नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील तरुण पाकिस्तानातील दहशतवादी संघटनांच्या संपर्कात, एनआयएनं छापे टाकून भिवंडी आणि अमरावतीमधून तिघांना उचललं. गुहागरमध्ये गोमाता बेकायदेशीर वाहतुकीबाबत भाजप आक्रमक. व्हेंटिलेटरवर असलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयाचा आमदार निलेश राणे यांनी घेतला आढावा. खेडमध्ये साजरा झाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस. शिर्डी साईबाबांचं दर्शन वीस डिसेंबर रोजी बंद, मूर्तीचं थ्री डी स्कॅनिंग होणार असल्याने निर्णय. सविस्तर वृत्त. अमरावती, भिवंडी, छत्रपती संभाजीनगरसह सतरा शहरांमध्ये एनआयए म्हणजे राष्ट्रीय तपास यंत्रणेनं छापे टाकले. एनआयएनं अमरावतीच्या छायानगरमधून एकाला तर भिवंडीच्या खोणीपार पाडीमधून दोघांना ताब्यात घेतलंय. ताब्यात घेण्यात आलेले तीन तरुण पाकिस्तानमधील दहशतवादी संघटनांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. अधिक माहिती अशी, छत्रपती संभाजीनगरच्या बीड बायपास भागात असलेल्या एनआयएनं बावीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलं. भिवंडीतील खोणीखार पाड ग्रामपंचायत परिसरातून पंचेचाळीस वर्षीय कामरान अन्सारीला ताब्यात घेण्यात आलंय. याशिवाय अमरावतीमधील छायानगरमधून पस्तीस वर्षीय व्यक्तीला ताब्यात घेतलाय. सध्या एनआयएकडून तिघांची कसून चौकशी चालू आहे. ताब्यात घेतलेल्या तरुणांचा देशविरोधी कारवाया करणाऱ्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेसोबत संबंध असल्याचा संशय आहे. वर्षभरात एनआयएनं केलेली ही तिसरी मोठी कारवाई आहे. भिवंडी शहरालगतच्या खोणी खाडीपार ग्रामपंचायत परिसरात राष्ट्रीय तपास यंत्रणा एनआयएची पहाटेच्या सुमारास कारवाई करण्यात आली. या कारवाईत सापळा रचून एका इसमाला ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाचं नाव कामरान अन्सारी, वय पंचेचाळीस. पाकिस्तानमध्ये देशविरोधी संघटनेशी संपर्क असल्याच्या संशयावरून त्याला ताब्यात घेण्यात आलाय.
गुहागर तालुक्यातील पोमेंडी गावामध्ये बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री गायीच्या तस्करीचा प्रयत्न रायगडमधील दलालांच्या साथीनं चिपळूण तालुक्यातील आणि गुहागरमधील काही स्थानिक करत होते. गुहागर तालुक्यातील पोमेंडी गावामध्ये रायगडमधील जावेद नावाचा दलाल, चिपळूण तालुक्यातील मार्गतामणेमधील पालशेतकर नावाचा दलाल आणि त्याचबरोबर गुहागर तालुक्यातील पोमेंडी गावातील काही स्थानिक आरोपी हे एकत्रित गायीची तस्करी करण्याचा प्रयत्न करत असल्याचं विश्व हिंदू परिषदेचे प्रखंड मंत्री पोमेंडी येथील स्थानिक रहिवासी श्रीराम विचारे यांच्या लक्षात आलं. ही तस्करी रोखण्याचा श्रीराम विचारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रयत्न केला. यावेळी या तस्करांकडून विचारे यांना पैशाच्या स्वरूपात लाच देण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला. मात्र विचारे दाद देत नसल्याचं लक्षात आल्यानंतर या तस्करांनी तेथून पलायन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी विचारे यांनी पोलीस हेल्पलाईन नंबरला कॉल केला. त्यानंतर ही गाडी आणि त्यामधील तस्कर यांना पकडण्यात पोलिसांना यश आलं. यानंतर या सर्वांना गुहागर पोलीस स्थानकात आणण्यात आलं. या धावपळीमध्ये या गाडीतील एका गायीचा मृत्यू झाला. मृत्यू झालेल्या गायीला संबंधितांकडून पोलिसांच्या सूचनेनुसार दफन करण्यात आलं. देशामध्ये गोमातेच्या तस्करीची आणि गोहत्येचे अनेक प्रकरणं होत असताना गुहागर तालुक्यासारख्या ग्रामीण भागात सुद्धा हे पेव पोचलं असल्याचं भयानक सत्य यावेळी समोर आलंय. अशी हिंमत पुन्हा कोणी करू नये, गोमातेच्या तस्करीला आळा बसावा याकरता भारतीय जनता पार्टीच्या वतीने तालुकाध्यक्ष निलेश सुर्वे यांच्या नेतृत्वात गुहागर पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलं असून या निवेदनाद्वारे अटक केलेल्या या गोमातेच्या तस्करांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी आणि त्याचबरोबर या शिक्षेची जबर अशी असावी की अशी हिंमत पुन्हा कोणी करता कामा नये. गोमातेची विक्री करणाऱ्या, वाहतूक करणाऱ्या, खरेदी करणाऱ्या दलालांवर अशी कारवाई करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आपलं गोधन या कसायांच्या हाती देणाऱ्या गोमातेच्या मालकांना सुद्धा त्याच पद्धतीनं समज देण्याची आणि शिकवण देण्याची गरज असल्याचं भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी म्हटलंय. रिक्त पदे, इमारतीची दुरावस्था, निधीची कमतरता अशा समस्यांच्या गर्तेत सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालय गेली दहा वर्ष खडतर प्रवास करते. व्हेंटिलेटरवर असलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयातील आरोग्य व्यवस्था आणि आरोग्य सेवेचा सविस्तर आढावा आमदार निलेश राणे यांनी वरिष्ठ आरोग्य अधिकारी यांच्याकडून घेतला.
सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून जिल्हावासियांना तत्पर आरोग्य सेवा मिळावी यासाठी मोठा बॅकलॉग भरून काढायचा आहे. जिल्हा रुग्णालयाला ऊर्जित अवस्था मिळवून द्यायची, यासाठी आपण शासन स्तरावर गतिमानरित्या प्रयत्नशील राहणार असल्याचं आमदार निलेश राणे यांनी सांगितलं. गोरगरीब सर्वसामान्य जनतेला तात्काळ आणि तत्पर आरोग्य सेवा सुविधा जिल्हा रुग्णालय आणि संलग्न विभाग या माध्यमातून मिळावी यासाठी सर्वप्रथम आरोग्य सेवेचा आढावा घेत त्या दृष्टीनं आमदार निलेश राणे यांनी दिलेलं लक्ष निश्चितच जिल्हावासियांसाठी दिलासा ठरलाय. यावेळी त्यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय डीन डॉक्टर मनोज जोशी, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक श्याम पाटील यांसह अन्य वैद्यकीय अधिकारी यांच्या माध्यमातून माहिती जाणून घेत जिल्हा रुग्णालय, महिला रुग्णालय तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील आरोग्य सेवा सुविधा यांचा आढावा घेतला. आणि आता साई भक्तांसाठी महत्त्वाची बातमी. वीस डिसेंबरला तुम्ही जर शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी जाणार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. वीस डिसेंबरला दुपारी पावणे दोन ते साडेचार वाजेपर्यंत समाधी मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय साई संस्थानकडून घेण्यात आलाय. शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी दररोज देशभरातून हजारो भाविक दाखल होतात. मात्र वीस डिसेंबर साईबाबांच्या मूर्तीचे थ्री डी स्कॅनिंग होणार आहे. याद्वारे डाटा संग्रहित केला जाणार आहे. थ्री डी स्कॅनिंगसाठी गठीत करण्यात आलेली तज्ज्ञांची समिती साई मूर्तीची पाहणी करणार आहे. यामुळे दुपारी पावणे दोन ते साडेचार वाजेपर्यंत समाधी मंदिर दर्शनासाठी बंद असणार आहे. याबाबत साई भक्तांनी नोंद घेण्याचं आवाहन साई संस्थानकडून करण्यात आलंय. करोना काळात साई मंदिरात फूल, हार आणि प्रसाद नेण्यावर बंदी घालण्यात आली होती. मात्र आता उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर ही बंदी हटवण्यात आली. आता साईबाबांच्या समाधी मंदिरात फूल, हार आणि प्रसाद नेण्यास परवानगी मिळाली. भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर, कर्मचारी सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या हस्ते संस्थान कर्मचारी सोसायटीच्या स्टॉलचं आज उद्घाटन करण्यात आलं. भाविकांची फसवणूक होऊ नये यासाठी नियमावली आणि दर निश्चित करून फूल, हार आणि प्रसादाची विक्री केली जाणार असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय. सुरुवातीला साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीमार्फत हार, फुलं तसेच प्रसाद विक्रीस परवानगी देण्यात आली असून मंदिराच्या बाह्य परिसरातील प्रसाद विक्रेत्यांसाठी नियमावली तयार करून फूल, हार आणि प्रसादास परवानगी देण्याचा विचाराधीन असल्याचं सुजय विखे यांनी सांगितलंय. या निर्णयामुळे ग्रामस्थ, फुलप्रसाद विक्रेते आणि भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांचा आज चौऱ्याऐंशीवा वाढदिवस आणि याच निमित्तानं खेड शहरातील जिल्हा परिषद कन्या शाळा नंबर तीन येथे शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी खेड शहराध्यक्ष प्रणव म्हापुसकर, सचिव मारुती शेठ काटकर, सरचिटणीस अभिजित मुंडेकर, पक्षाचे नेते रमेश पाटणे, महिला रत्नागिरी सरचिटणीस गीताताई घाणेकर, प्रसिद्ध माध्यम प्रमुख भूषण आहिर, आर्यन म्हापुसकर, पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवार यांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या औचित्यानं शरद पवारांची अजित पवारांसह राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांनी भेट घेतली. दिल्ली येथील सहा जनपथ बंगल्यावर जाऊन सर्व नेत्यांनी शुभेच्छा दिल्या. अजित पवार यांच्यासह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि छगन भुजबळ देखील यावेळी उपस्थित होते. तसेच अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार देखील यावेळी तिथे सोबत असल्याचं पाहायला मिळालंय. अजित पवार यांनी ट्विट करत पवारांना शुभेच्छा दिल्या होत्या. वाढदिवसादिवशी अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेतल्याने अनेक राजकीय चर्चांना उधाण आलंय. काल गीता जयंतीनिमित्त खेड तालुक्यातील श्री लक्ष्मीनारायण मंदिर ब्राह्मणाळी येथे रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अथर्व शीर्ष पठण आणि गीता अध्याय पठण करत गीता जयंती साजरी केली. यावेळी विशेष म्हणजे विश्वास फाटक यांचं व्याख्यान देखील आयोजित करण्यात आलं होतं. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला गीता जयंती साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णांनी या दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केला होता. अकरा डिसेंबर रोजी खेडमध्ये गीता जयंती निमित्तानं लक्ष्मीनारायण मंदिर ब्राह्मणाळी येथे हा गीता पठणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थितांनी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे आणि विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक केलं. यानंतर ॲडव्होकेट अमेय मालशे यांनी दीप वाहिनीजवळ संवाद साधला.
जय श्रीकृष्ण. आज मोक्षदा एकादशीच्या दिवशी म्हणजेच गीता जयंतीच्या दिवशी खेडमध्ये लक्ष्मीनारायण देवस्थान गीता परिवार आणि विश्व हिंदू परिषद खेड प्रखंड यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच रोटरी शाळेच्या प्रचंड मोठ्या सहकार्याने आज गीता जयंतीचा उत्सव खेडमध्ये पार पडला. आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विश्वासजी फाटक दापोली यांचं मोलाचं सहकार्य आणि मोलाचं योगदान लाभलं. त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांना आणि उपस्थित सगळ्या गीता सेवकांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून आजच्या गीता जयंतीच्या म दिवसाचं महत्त्व सांगितलं. त्याचप्रकारे गीता गीतेचे बारावा आणि पंधराव्या अध्यायाचं अनुपठण हे सौ स्मिताताई वैद्य आणि सौ संपदाताई मालशे यांच्या स्वरांमुळे आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या एकत्रित अनुपठणामुळे हे सगळं अनुपठणही अगदी योग्यरित्या पार पडलं. या सगळ्या कार्यक्रमाला सकल हिंदू समाजाची आणि सगळ्या गीता सेवकांची उपस्थिती लाभली, त्याबद्दल मी आयोजकांकडून त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो.
रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये श्रीमद भगवद्गीता जयंती साजरी करण्यात आली. प्रथमतः संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते भगवद्गीतेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीची संकल्पना आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन छाया भोजने यांनी केलं. रोटरी शाळेत गीता जयंती निमित्तानं आयोजित कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी भगवद्गीतेच्या बाराव्या अध्यायाचं पठण करत भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवलं. श्रीमद भगवद्गीता जयंतीचं औचित्य साधून रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी खेड परिसरातील श्री लक्ष्मीनारायण मंदिर येथील आयोजित कार्यक्रमामध्ये श्रीमद भगवद्गीतेतील बारावा अध्याय आणि हनुमान चालिसाचं सामूहिक पठण करून उपस्थितांची वाहवा मिळवली. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीज अंतर्गत घेण्यात आलेल्या क्लॅट प्रवेश परीक्षेत घवघवीत यश संपादन केलेल्या वेदांत ओक याचा रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडतर्फे सत्कार करण्यात आला. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते वेदांत ओक आणि त्याचे वडील राहुल ओक आणि आई राखी ओक तसेच डॉक्टर श्रुती निकम यांचं पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आलं. कायदा पदवी आणि पदविका प्रवेशाकरता नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी अंतर्गत घेण्यात येणाऱ्या क्लॅट प्रवेश परीक्षेसाठी संपूर्ण भारतातून दरवर्षी मोठ्या संख्येनं विद्यार्थी प्रविष्ट होतात. एक डिसेंबर रोजी घेण्यात आलेल्या या परीक्षेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वाणिज्य शाखेच्या इयत्ता बारावीतील वेदांत योग या विद्यार्थ्यानं जिद्द, चिकाटी आणि आपल्या शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली उज्ज्वल यश संपादन करून एल एल बी करता बेंगलोर येथील नामांकित कॉलेजमध्ये आपला प्रवेश निश्चित केलाय. संपूर्ण देशभरातील गुणवत्ता यादीत त्यांना ऐंशीवा क्रमांक पटकावून देश पातळीवर रोटरी शाळेचं नाव गौरवलंय. त्यामुळे त्याचा लॉसाठी बेंगलोर येथील नामांकित महाविद्यालयात प्रवेश निश्चित झाला. सदर कार्यक्रमात त्याचे वडील राहुल ओक यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना रोटरी स्कूलमध्ये प्रविष्ट होण्याचा आपण घेतलेला निर्णय आज सार्थकी ठरला असं म्हटलं तर वेदांतनं आपलं मनोगत व्यक्त करताना रोटरी स्कूलचे आभार मानले आणि आपलं ध्येय साध्य करायचं असेल तर प्रत्येकानं ते ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपण मेहनत घेतली पाहिजे असंही सांगितलं. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या मालवण तालुक्यातील आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीचा वार्षिक यात्रा उत्सव शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. आज सकाळी प्रथेप्रमाणे धार्मिक विधी आणि देवीचा कौल घेऊन यात्रेची तारीख निश्चित करण्यात आल्याची माहिती आंगणे कुटुंबियांनी दिली.
आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या यात्रेला दरवर्षी लाखोंच्या संख्येनं भाविक उपस्थित असतात. मात्र या जत्रेची तारीख ठरलेली किंवा पूर्व निश्चित नसते. श्री भराडी देवीचा कौल घेऊन यात्रेची तारीख निश्चित करण्यात येते. त्यामुळे सर्व भक्तांना यात्रेच्या तारखेविषयी उत्सुकता असते. देवदिवाळीपासून भराडी मंदिरातील देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम यात्रेपर्यंत बंद ठेवण्यात येतो. आंगणेवाडी यात्रेची तारीख निश्चित झाल्यानं भक्त मंडळींमध्ये उत्साह संचारलाय. महाराष्ट्रभरातील भक्तगण यात्रेला येण्यासाठी आतापासून तयारीला लागले असून रेल्वे आणि बस बुकिंगसाठी चढाओढ लागणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी दिल्ली येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची सदिच्छा भेट घेतली. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा हा पहिलाच दिल्ली दौरा आहे. आज दिल्लीत आगमन झाल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रपती भवनात जाऊन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. महाराष्ट्राचं दैवत असलेल्या विठ्ठल रखुमाईची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार केला आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस थेट उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या निवासस्थानी गेले. तेथे त्यांना विठ्ठल रखुमाईची मूर्ती देऊन उपराष्ट्रपती महोदयांचा सन्मान केला आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.